आज या भागात आपण हर्षाच्या धार्मिक परंपरा आणि त्याच्या धार्मिक विचारांना जाणून घेऊया. सुरुवातीला हर्षा एक शिवभक्त होते, पण कालांतराने यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. हे हीनयान गटाशी जोडले गेले. एक चायनीज बौद्ध प्रवासी होते यान तिसांग, यांच्या मार्गदर्शनात यांनी हीनयान गटाला सोडलं आणि महायान गटात सामील झाले. यांचे वैयक्तिक धार्मिक विचार काही असले तरी यांनी आपल्या राज्यामध्ये सहिष्णू धोरण राबवलं होतं. यांच्या साम्राज्यात मांसाहार आणि प्राण्यांच्या शिकारीवर बंदी होती. या नियमाचे उल्लंघन करणाऱ्याला कडक कारवाईला सामोरं जावं लागायचं. याशिवाय जे बाहेरून प्रवासी यायचे यांच्यासाठी राहण्याच्या सोयीसुविधा यांनी उपलब्ध करून दिल्या होत्या. म्हणजे थोडक्यात धर्मशाळा बांधल्या होत्या. याचसोबत राज्यात हजारो बौद्ध स्तूप आणि बौद्ध मठांची उभारणी केली होती. दर 5 वर्षाला हे सर्व धर्म परिषद भरवायचे. यामध्ये सर्व धर्माच्या प्रमुखांना बोलवलं जायचं, त्यांचा मान सन्मान केला जायचा, त्यांना बऱ्याच किमती भेटवस्तू दिल्या जायच्या आणि अशा प्रकारे हे सर्वांना समान वागणूक द्यायचे. आता यापैकी दोन महत्त्वाच्या परिषदा आहेत ज्याबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. यामध्ये आहे कन्नौजमधील परिषद आणि दुसरी अलाहाबाद परिषद. हर्षाच्या अखेरच्या काळात त्यांनी कन्नौजमधील सर्व धर्म परिषद भरवली होती. या परिषदेमध्ये सर्व धर्माचे प्रतिनिधी उपस्थित होते. याशिवाय आसपासच्या बऱ्याच सम्राटांना या परिषदेचं आमंत्रण देण्यात आलं होतं. इतिहासातील काही पुराव्यानुसार कन्नौजमधील परिषदेमध्ये जवळजवळ 20 सम्राट उपस्थित होते. याशिवाय नालंदा विद्यापीठातील 100 विद्वान, हीनयान आणि महायान गटातील 3000 बौद्ध भिक्षू, 3000 ब्राह्मण आणि जैन धर्मीय प्रतिनिधीसुद्धा या परिषदेसाठी उपस्थित होते. ही परिषद तब्बल 23 दिवस सुरू होती. या ठिकाणी चीनी प्रवासी हियान तिसांगसुद्धा उपस्थित होते. यांनी या परिषदेमध्ये महायान गटाच्या तत्वांना सर्वांसमोर मांडलं आणि महायान गटाची तत्वे इतर सर्व धर्मांपेक्षा कशाप्रकारे उच्च आहेत हे त्यांनी पटवून देण्याचा प्रयत्न केला. यांच्या या वक्तव्यामुळे परिषदेमधील लोक भडकले. त्यांनी परिषदेत नुकसान करण्यास सुरुवात केली. जाळपोळ झाली आणि अशा प्रकारे कन्नौज परिषदेत भयानक हिंसा पाहायला मिळाली. यावेळी हर्षाला मारण्याचा प्रयत्नही केला गेला. हळूहळू वातावरण शांत झालं. हिंसा करणाऱ्यांना शिक्षा देण्यात आली. परिषदेच्या शेवटच्या दिवशी हर्षाने हियान तिसांग यांचा सत्कार केला. यांना बऱ्याच भेटवस्तू दिल्या. तर अशा प्रकारे कन्नौज परिषद संपली. आता अलाहाबाद परिषद. अलाहाबाद म्हणजे प्रयाग. ही परिषद प्रयागमध्ये भरली होती. या परिषदेमध्ये सुद्धा सर्व धर्माचे प्रतिनिधी उपस्थित होते. चायनीज प्रवासी हियान तिसांग यांनी लिहून ठेवलेले आहे की या परिषदेमध्ये हर्षाने आपला सर्व खजिना रिकामा केला होता. सर्व धर्मातील प्रतिनिधींना त्याने बऱ्याच महागड्या भेटवस्तू दिल्या. इतकंच नाही तर स्वतः हर्षाने घातलेले कपडे आणि दागिने सुद्धा त्याने दान करून टाकले. तर आत्तापर्यंत आपण हर्षाच्या धार्मिक परंपरा आणि त्याच्या धार्मिक विचारांना जाणून घेतलं. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्सतावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Bookstawa.